ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या नावाने जो पुरस्कार दिला जातो त्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या विभागाचे लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदार आदरणीय माझे मित्र अमोलजी खताळ, माझे मित्र डॉक्टर गणेश चंदनशिवे, ज्यांना आताच आम्ही सगळ्यांनी मिळून पुरस्कार दिला ते सन्माननीय कोंडीरामजी आवळे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विठ्ठल उमपांच्या कन्या संगीताताई, कविताताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना आणि भाजपाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आवळे मास्तरांनी सांगितलं की त्यांचा हा पहिलाच सत्कार आहे आणि तो संगमनेरच्या लोकप्रतिनिधींनी आयोजित केलेला आहे. मगाशी असं सांगण्यात आलं की अशा लोकवंता कलावंतांची दखल ही संगमनेर वासियांनी कधी घेतली नाही. मला असं वाटतं हा संगमनेर वासियांचा दोष नाही, हा लोकप्रतिनिधींचा दोष आहे. लोकप्रतिनिधी जर कलेवर प्रेम करणारा असेल, विकासाची संकल्पना मांडणारा असेल तर अशा पद्धतीचा पहिला कार्यक्रम संगमनेरमध्ये होऊ शकतो हे अमोलजी तुम्ही दाखवून दिलं, त्याबद्दल तुमचा एक सहकारी म्हणून मी तुमचं अभिनंदन देखील करतो आणि कौतुक देखील करतो. ज्यांच्या नावानं हा पुरस्कार दिला गेलाय, मला असं वाटतं की त्यांचा जन्म एकोणीसशे तीस सालामध्ये झाला होता आणि एकोणीसशे तीस सालानंतर त्यांनी तमाशाची कला जेव्हा आत्मसात केली तेव्हा या संगमनेरनं सगळ्यात जास्त त्यांना आपलंसं केलं, सगळ्यात जास्त संगमनेरनं त्यांना आशीर्वाद दिले आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आज कांताबाईंच्या नावाचा पुरस्कार आवळे मास्तर तुम्हाला मिळतोय. तमाशाच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी बोलल्या जातात.
पण पेशवाईपासून जनजागृती करण्यासाठी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कुठच्या लोककलेचा उपयोग केला गेला तर तो या तमेश तमाशाचा उपयोग केला गेला. गणेशजी बरोबर आहे ना? आणि म्हणूनच तमाशाला या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज या पुरस्काराला उपस्थित राहत असताना मला देखील आनंद होतोय आणि हा पुरस्कार आमच्या उपस्थितीमध्ये तर आहेच, परंतु कांताबाई सातारकर असतील, पाठे बाबूराव असतील, त्याच्यानंतर विठ्ठल उमप असतील, त्या विठ्ठल उमपांच्या कन्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार तुम्हाला मिळतोय, हा देखील एक विलक्षण योगायोग आहे. आज आपण विठ्ठल उमपांचं नाव घेतो, पण एखाद्या व्यक्तीचं किती लोककलेवर, आपल्या कलेवर प्रेम असतं हे विठ्ठल उमपांच्या निमित्तानं महाराष्ट्राला तर दिसलंच, देशाला देखील दिसलं आणि जगाला देखील दिसलं. त्यांचा कार्यक्रम होता, ताई माझ्यापेक्षा चांगलं सांगते, त्यांच्या कार्यक्रमाच्या अगोदर पंधरा दिवस जी मुलाखत झाली होती त्या मुलाखतीतनं त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की मी ज्या लोककलेची सेवा करतो, ज्या लोककलेसाठी मी कार्यक्रम करतो, ती लोककला सादर करत असताना परमेश्वरानं जर मला मरण दिलं तर मी खऱ्या अर्थानं लोककलेची सेवा केली असं मी समजेल. आणि पंधराव्या दिवशी लोककला सादर करत असताना विठ्ठल उमपांचा त्याच रंगमंचावर अंत झाला. हा देखील योगायोग नाही. मला असं वाटतं की लोककलेची केलेली सेवा देवानं मान्य केली, म्हणूनच विठ्ठल उमप रंगमंचावर आपल्यातनं निघून गेले. असे अनेक कलाकार आहेत की ज्यांनी लोककलेच्या माध्यमातून राज्याला सांस्कृतिक वारसा दिला, राज्याच्या वेगवेगळ्या चळवळींमध्ये हा लोककलेचा सहभाग झाला आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं देखील गणेश नाव आपण घेतलं पाहिजे. आज गणेश चंदनशिवे या व्यासपीठावर आहेत. मगाशी राज्यगीताचा ट्रॅक लागला आणि त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला, पण मला असं वाटतं की संगमनेर वासियांना जय जय महाराष्ट्र माझा हे ट्रॅकवर खरं गाणं कोणी म्हटलंय हे ऐकवायचं होतं नियतीला, म्हणूनच तो ट्रॅक बंद पडला आणि गणेश चंदनशिवेंचं जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आपल्याला ऐकायला मिळालं. त्या राज्यगीताचा देखील उल्लेख मी एवढ्यासाठीच करतोय की देशातलं महायुतीचं सरकार जे देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या, विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये काम करतंय, त्यांनी पहिल्यांदा राज्यगीताचा संकल्प केला आणि ते राज्यगीत पहिल्यांदा कुठे देशात म्हटलं जातं ते आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये गाणारे देखील हे चंदनशिवे आहे. आणि गणेश चंदनशिवेने कमिटीनं आवळे मास्तर तुमचा नंबर काढलेला आहे, तुम्हाला आज मान सन्मान दिलेला आहे. मला असं वाटतं की हा मान सन्मान तुमचा एकट्याचा नाही, तर अख्ख्या महाराष्ट्राच्या लोककलेचा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून अमोलजी, सर्वप्रथम तुम्हाला मी धन्यवाद एवढ्यासाठीच देतो ही जबाबदारी सांस्कृतिक विभागाची, ही जबाबदारी मराठी भाषा विभागाची आहे. आमच्या दोन्ही खात्यांची जबाबदारी मंत्री नसताना तुम्ही स्वीकारली आणि तुम्ही आवळे मास्तरांचा सत्कार या ठिकाणी केला, हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून या सांस्कृतिक वारशाला चालना देण्याचं काम आपल्या माध्यमातून संगमनेरमध्ये होतंय, त्याचंच कौतुक करण्यासाठी आणि तुमच्यासारखा कार्यक्रम आम्हाला रत्नागिरीमध्ये करता येतो का हे बघण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उपस्थित आहे आणि म्हणून तुमचं सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो. पण अमोलजी एवढे हुशार आहेत, मला त्यांनी आणलं आणि विखे पाटील साहेबांच्या आणि त्यांच्या मध्ये बसवलं. आता मध्ये बसवल्यामुळं त्यांनी सांगितलेल्या सगळ्या मागण्या मला मान्य कराव्या लागतील. त्याच्यात भाषणात हे पण सांगितलं की ज्यांनी मला उद्योग मंत्री केलं त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सभेमध्ये देखील एम I D C जाहीर केलेली आहे. म्हणजे किती तुमचा लोकप्रतिनिधी हुशार आहे बघा. तुम्ही बरोबर आहे म्हणूनच इतिहास घडवला ना त्यांनी. आणि म्हणून अमोलजी, तुमची भावना ही बेरोजगारी दूर करण्यासाठी फार महत्वाची भावना आहे. मी आज कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला नाही, तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या युवा वर्गाला शब्द देतो की पुढच्याच आठवड्यात अमोल खताळ साहेबांसमोर बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि तुम्हाला असलेली आवश्यक असलेली एम I D C या संगमनेरमध्ये स्थापन करण्यासाठी माझ्याकडनं जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते नक्की आपण प्रयत्न करू आणि त्याचं देखील भविष्यात उद्घाटन विखे पाटील साहेबांच्या हस्ते करून घेऊ. हा माझा या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना दिलेला शब्द आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, लोकप्रतिनिधीची मानसिकता ही किती सकारात्मक आहे त्याच्यावर त्याचं देखील भविष्यातलं राजकारण अवलंबून आहे आणि तुमचा देखील विकास अवलंबून आहे. मला अमोलजींना धन्यवाद दुसऱ्या या गोष्टीसाठी द्यायचा आहे की सांस्कृतिक कामामध्ये तर तुम्ही अग्रेसर आहातच, परंतु या परिसरातल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, या परिसरातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, ही देखील पहिल्या टर्मला तुम्ही चिंता करताय हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. मी देखील दोन हजार चार ला ज्यावेळी पहिल्यांदा निवडून आलो तर मला देखील वाटायचं की मी लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे, मी लोकांना जाऊन काहीतरी काम करून दाखवलं पाहिजे. परंतु मला एक प्रामाणिकपणाने इथं सांगायचं आहे, मी देखील विधिमंडळामध्ये पाच वेळा निवडून आलोय. मी देखील विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळामध्ये काम करतो. परंतु पहिले तीन चार लोक महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून जे सक्षमपणानं काम करतायत त्याच्यामध्ये अमोलचा नंबर हा प्रथम क्रमांकाला लागतो, हे देखील मला इथे सांगायचं आहे. आणि काम करायची पद्धत काय असते, तुम्हाला जळू माहिती आहे का? जळू म्हणजे मी एक विशालगडला एकदा गेलो होतो, तोपर्यंत मला जळू माहित नव्हती. ते विशालगडला गेल्यानंतर मला ती जळू चावली तेव्हा मला कळलं की जळू काय आहे. आणि ह्याला बघितल्यानंतर मला कळतं की राजकीय जळू काय असते. म्हणजे एखादं काम जर करून घ्यायचं असेल तर डायरेक्ट दादागिरी. पण दादागिरी कशी, माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये एमआयडीसी झाली पाहिजे. आता परवा देखील मला बोलवताना विखे पाटील साहेब तुमची तारीख आहे म्हणून विचारलंच नाही. सोमवारी कार्यक्रम घ्यायलाय घेतलाय, तुम्हाला उद्योगमंत्री म्हणून तिथं आलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आदेश काढतात ते ठीक आहे, ह्यांना पण माझ्यासाठी आदेश काढून टाकला, या कार्यक्रमाला आलं पाहिजे. पण हे कशासाठी आहे, कोणासाठी आहे, तर तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींसाठी आहे. आज अमोलजींचं कुटुंब देखील या ठिकाणी उपस्थित आहे, ते देखील भाग्यवान आहे की अमोलजींसारखं एक नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं, अमोलजींसारखा एक आमदार या महाराष्ट्राला मिळाला, अमोलजींसारखा कार्यक्षम काम करणारा एक लोकप्रतिनिधी विधान भवनामध्ये तुम्ही पाठवला, हे कुटुंबाचं देखील कौतुक आहे आणि तुमच्या सगळ्या मतदारांचं देखील कौतुक आहे. आजचा कार्यक्रम अमोलजी इथं येईपर्यंत नक्की काय आहे मला माहित नव्हतं, पण इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की संगमनेर ही लोक कलावंतांची खाण आहे आणि संगमनेरला बाकीचे लोकप्रतिनिधी पूर्वीचे विसरले असतील, पण संगमनेरला लोक कलावंतांच्या वतीनं महाराष्ट्राच्या नाही देशाच्या नकाशावर आणण्याचं पहिलं काम तुम्ही आज या पुरस्काराच्या निमित्तानं केलंय, हे देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं कौतुकास्पद आहे. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही. अमोलजींच्या सोबत विखे पाटील साहेब तर आहेच आहेत, पण तो एकनाथ शिंदे साहेबांचा देखील अतिशय आवडीचा आणि जवळचा आमदार आहे. आणि म्हणून बघितलं असेल आमच्या मतदारसंघामध्ये पंधरा दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेब आले, त्याच्या अगोदर क्रमांक आमदार अमोल खताळनी लावलेला आहे, त्याच्यामुळे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या देखील अतिशय जवळचे आहेत. विखे पाटील साहेबांचं त्यांना मार्गदर्शन आहे आणि म्हणून खताळ साहेबांच्या समोर, आमदार साहेबांच्या समोर मी एकच तुम्हाला शब्द देतो की एमआयडीसी तर करूच, पण त्या एमआयडीसी मध्ये इथल्या मुलांच्या हाताला काम देणारा, रोजगार देणारा प्रकल्प देखील या एमआयडीसी मध्ये आम्ही महायुतीच्या मार्फत आणून टाकू. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो. पुन्हा एकदा मला इथे आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल अमोलजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. काही पदाधिकाऱ्यांची नावं मला व्यासपीठावरच्या घेता आलेली नाही, त्याच्यामुळे राग मानू नका. राग आला तर माझ्यावर काढा, निवडणुकीवर काढू नका.
कारण जास्त वेळ आहे, कारण जास्त वेळ आपल्याला भाषणं ऐकायची आहेत आणि जास्त वेळ आपल्याला कार्यक्रम करून पुढे जायचं आहे असं जर आम्ही ठरवलं तर पुढचे कार्यक्रम होऊ शकणार नाहीत. म्हणून कार्यक्रम आटोपता घ्यावा यासाठीच मी सगळ्यांची नावं घेतली नाही. ते सगळे माझ्यासाठी मान्यवर आहेत हे देखील माझं मनोगत संपवत असताना मी सांगतो. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल आमच्या वतीनं देखील आम्ही सगळे आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा अमोलला इथं बोलवल्याबद्दल त्याचे देखील आभार मानतो, त्याला देखील धन्यवाद देतो आणि भविष्याच्या त्याच्या मनातल्या आणि त्याच्या कुटुंबातल्या कुटुंबाच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.